उत्तर देऊ.
नमस्ते मित्रांनो, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेनिमित्त असं छान असं मी तयार झाली आहे आणि आता आम्ही वडाला जाणार आहोत.
ताईच्या घरच्यांनी जसं माझ्या चारित्र्यावर संशय घेतलाय
तर सगळ्यात आधी सगळ्या माझ्या महिलांनी वटपौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा.
तसं बाकीच्या लोकांनी घेतला तर
हे बघा, हाय,
माझ्या बाळाला लोकांची बोलणी ऐकून घ्यावी लागतील का? तसं झालं तर ते करणार.
चला तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर वडाला. सगळ्या जणी वटपौर्णिमेला चाललो, छान असे तयार झालो होतो आम्ही सगळ्याजणी. ह्या माझ्या सगळ्या फ्रेंड्स आहेत आणि तुम्ही चला आमच्याबरोबर वटपौर्णिमेला. हे बघा, आम्ही सगळेजणी अशा वटपौर्णिमेला चाललो होतो आणि वडाचं झाड काय एवढं लांब नाही आहे, फक्त रोड क्रॉस केला की लगेच वडाचं झाड होतं. आणि जाताना आपल्या गप्पा शप्पा चालल्या होत्या, तुझी साडी छान आहे, माझी साडी छान आहे, ही कोणी घेतली, ती कोणी घेतली, असे छान आम्ही गप्पा मारत सगळ्याजणी वडाला चाललो होतो.
मित्रांनो, ही माझी फ्रेंड आहे आणि आम्ही पण मम्मी सोबत चाललोय वटपौर्णिमेला. चल गो.
तर इकडे बघा, आमचं ताट पूर्ण असं छान दोघींचं सुद्धा सजलेलं होतं. आणि तिथे मला आठवलं की मी अरे बापरे, येताना तर माचीस घेऊनच नाही आले. त्यावेळेस मी माझी मैत्रीण जी आहे संजना शेजारी, तिला म्हटलं अरे मी असं माचीसच आणलं नाही. त्यावेळेस ती म्हटली काय नका टेन्शन घेऊ, मी आणलंय की. आणि ती इकडे तिकडे श्रद्धाला शोधत होती, कारण दिवा पेटवायचा होता आणि दिवा जर आम्ही पेटवून घेऊन आलो असतो तर तो हवेने विझला असता. तर इकडे श्रद्धाला आम्ही शोधत होतो, पण श्रद्धा काही दिसेनाच, कारण श्रद्धा व्हिडिओ घेण्यामध्ये दंग होती. तर इकडे वडाला फारच गर्दी होती, कारण मुहूर्तसुद्धा पावणे बारा नंतर असल्यामुळे वडाला खूपच जास्त गर्दी झाली होती. सगळ्याजणी आम्ही जागा शोधत शोधत कसा बसा तिथे बसलो आणि वडाची पूजा कराय करायला खाली उतरलो. तर इकडे छान गप्पा चालल्या होत्या आणि बायका म्हटलं की गप्पा काही संपतच नाही, वडाची पूजा बाजूलाच आणि गप्पा मात्र आमच्या छान चालल्या होत्या.
एक मिनिट जरा.
तर इकडे बघा, ती संजनाताई ज्या आहेत ते एक असा मोठा अनर्थ घडला, त्यांचा साडीचा जो पदर आहे तो दिव्याला लागला आणि त्यामुळे त्यांच्या साडीचा थोडासा पदर जळाला, त्यामुळे तो थोड्याशा नर्वस होत्या. पण ठीक आहे, असं होत असतं कधीतरी, असं टेन्शन घ्यायची काही गरज नाही असं म्हणून आम्ही त्यांना पूजा करायला तयार केलं. तर इकडे बघा, मी खाली उत- बसून छान पूजा करतेय. जे आणलेलं ओटीचं सगळं सामान होतं ते मी वडाला ठेवलं, वडाला हळदी कुंकू वगैरे लावलं. सात जन्म हाच नवरा भेटू दे म्हणून अशी प्रार्थनासुद्धा मी वडाला केली. तर इकडे बघा, सगळी पूजा अशी मी व्यवस्थित करून घेतली. मस्त वाटत होतं, कारण सगळ्याच मैत्रिणी भेटल्या होत्या, कारण आवर्जून असं कोण कोणाला भेटत नाही. काही कार्यक्रम असेल, कुठे जायचं असेल तरच आपण भेटतो, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये फार बिझी असतो. तर इकडे बघा, मी उदबत्ती लावते वडाला, छान अशी मस्त अशी पूजा केली. हे गर्दी तर खूपच जास्त होती, वड छोटा होता त्यामुळे तिथे गर्दी पण खूप होत होती. आणि आसपास वड आहेत पण ते वड खूप लांब लांब आहेत आमच्या घरापासून. हे बघा उदबत्ती लावली, त्यानंतर पाया पडले, मस्त असं वडाला ओवाळून घेतलं. हे बघा,
तिकडून ये नाही तर इकडे ये, तिथल्या कोपऱ्यात ये. हा.
त्यानंतर प्रत्येकालाच पूजा करायची होती, त्यामुळे पटकन सगळेच जण पटापटा आवरत होते. आणि माझ्या मैत्रिणींना तेवढी घाई झाली होती, माझ्या आधीच अर्ध्या जणी ते वडाला फेऱ्या मारून आल्यासुद्धा. तर इकडे बघा, त्यानंतर आम्ही वडाला फेऱ्या घेतल्या मस्तपैकी. वडाला मागच्या साईडने जायला थोडीशी जागा कमी असल्यामुळे वडाला फेऱ्या घेताना थोडे प्रॉब्लेम येत होते, पण ठीक आहे. तर असं आम्ही सात फेरे आमचे पूर्ण केले. फेरे घेत असताना सुद्धा प्रत्येकाची घाई होती, माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ, कारण प्रत्येकाला व्हिडिओ स्टेटसला ठेवायचा असतो ना. त्यानंतर हे बघा, आणि एकमेकींना आम्ही एक प्रश्न विचारत होतो बरं का, तुम्हाला सुद्धा ऐकून कॉमेडी वाटेल की आम्ही विचारत होतो हे फेरे किती झाले आपले, सात झाले की आठ होत आहेत, हा पण प्रश्न आम्हाला पडला होता, कारण गप्पांच्या नाद्यामध्ये हे लक्षात राहत नव्हतं की फेरे किती झाले. तर त्यातलीच एक जी मैत्रीण आहे आमची, ती ती फेरे मोजत होती की किती झाले, आणि ती आम्हाला वारंवार सांगत होती आता पाचवा फेरा झाला, आता सहावा झाला, आता सातवा झाला, आता बास स्टॉप. त्यानंतर इकडे आम्ही सगळेजणी एकत्र बसलो. जे वडाच्या साईडला घर होतं तिथे पार्किंगमध्येच आम्ही बसलो आणि पार्किंगमध्ये बसून आम्ही सगळ्यांनी एकमेकींचे छान अशा ओट्या भरल्या. प्रत्येकीने एकमेकींच्या ओटींमध्ये आंब्याचं फळ दिलं, एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि खरोखरच खूपच छान मज्जा येत होती. असं कधीतरी एकत्र मस्त मैत्रिणींबरोबर गप्पा मारत असे सण साजरे करायला सुद्धा खूप मज्जा येते, कारण एकटीने घरी वड पूजण्यात आणि एकत्र जाऊन वड पूजण्यात खूपच असा वेगळा अनुभव असतो. कधीतरी तुम्हाला सुद्धा असा अनुभव आला का? तुम्ही कशी वडाची पूजा केली, घरी केली की बाहेर जाऊन केली, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे सगळ्यांचं झाले आणि त्यानंतर एक ही माझी मैत्रीण जी आहे विद्या, तीच तिला ओटी द्यायचीच राहिली होती. त्यानंतर ती म्हणली नाही आपल्या दोघींचा आपण सेपरेट व्हिडिओ काढूयात ओटी देताना, म्हणून आम्ही दोघींनी ओटी देताना असा सेपरेट व्हिडिओ काढला. तर इकडे बघा बिचारीच्या हाताला तुम्हाला लागलेलं दिसतंय. वटपौर्णिमेच्या आधी दोन दिवस आधी तिच्या बोटाला दुखापत झाली, तरीसुद्धा ती एवढी नटून थटून वडाला आलेली दिसते बघा, हे बघा. <laughs> तर इकडे आम्ही छान अशी सगळ्यांनी एकमेकींच्या ओट्या भरल्या आणि त्यानंतर छान छान असे फोटोसुद्धा आम्ही क्लिक केले. आता एवढं छान नटलोय म्हटलं फोटो तर व्हायलाच पाहिजे ना. तर अशी आम्ही या सगळ्यांनी मिळून छान अशी vatpornima साजरी केली. तर तुम्हाला सुद्धा आमच्यावर vatpornima आवडली का? तुम्ही सुद्धा vatpornima साजरी केली का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या Manisha's Corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.